Good morning. आजचा ब्लॉग ऋतांचे पप्पा लेटर बॉक्स क्लीन करण्यापासून चालू करत आहे. तर त्या लेटर बॉक्समध्ये जे गेलेले बिल होते, जे भरले आहेत, ते बिलं काढून काढत आहे अलग आणि ज्या पत्रिका बिल असे जे असते ते अलग काढ काढून चालू आहे, कारण बाहेर पाणी चालू आहे, तर या दोघांना काही बाहेर जाता येत नाही. त्यामुळे त्यांना आता घरातले फालतू कामं सुचणार आहे आणि ते एक तर कामं करणार आहे, पण त्यामागं माझ्या मागं जास्तीचे कामं काढून ठेवणार आहे. तर त्यांच्यासोबत rutansh पण त्यांना करू लागत होता. करू कायचा करू कमी आणि ते कागद खाण्यात जास्त व्यस्त होता तो. त्याला असं वाटत होतं की आता वेळ झाला बा आपलं बाहेर जायचं, तर आपण बाहेर जायचं, पण त्याला काही जायला मिळत नव्हतं. तो आपला तयार होता टोपी वगैरे घालून बाहेर जायसाठी, पण त्याला काही कोणी नेणारं तयार नव्हतं, कारण की पाणी असल्यामुळे काही बाहेर जाता येत नव्हतं. तर असा असा आजचा ब्लॉग खूप एक्सायटिंग होणार आहे. त्या त्यांनी ते कचऱ्याची पन्नी बांधली आणि माझ्याकडे फेकून दिली की तू बाहेर नेऊन फेकजो म्हणून. फक्त त्याने तेवढं क्लीनच करायचं काम केलं आहे, पण काही राव काम तर केलं, करणं जरुरी आहे. त्यानंतर हे दोघं वाट बघत आहे की पाणी कधी थांबणार आणि आम्ही बाहेर कधी जाणार, पण ते पाणी काही थांबण्याचं नाव घेत नाही आहे. त्यांना म्हटलं ते पाणी काही थांबणार नाही आहे, तर तुम्ही काय त्या पाण्याकडे एकसारखं पाहू नका, तुम्ही मला तार बांधून द्या कपडे वाहू टाकासाठी. तर ते आता तार बांधत आहे, कारण की कपडे टाकायला वरती वर तर वा कपडे वाहू टाकू शकत नाही आणि इकडे टाकायला जागा नाही. इथे मी नूडल्स उकडायला उकडायला ठेवायसाठी पाणी ठेवलं होतं आणि नूडल्स मी एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे, कारण की rutansh खाते म्हणून. त्यात कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च चिरून घेतली. rutansh तर कॅमेरासमोर येऊन उभा बसला आणि कॅमेरा चालू केल्यावर साईडने हटला. त्याची इथं फालतू कामं चालू आहे. त्या इडलीचं पात्र घेते, त्यात टाकते आणि खेळते. असे फालतू कामं त्याचे चालूच असते सकाळी, कारण की त्याला असं फालतू कामं करण्यात खूप मजा येते. तर यांना काही नूडल्स आवडत नाही म्हणून मी म्हटलं त्यांच्यासाठी उपमा करून देते. तो उपमा करून दिला आणि मी इकडे घेतली माझ्यासाठी नूडल्स बनवलं, कारण की मला घरचे नूडल्स आवड आवडते जास्तीत जास्त आणि यांना तर अजिबातच नाही, घरचीच काय बाहेरची नाही आवडत ना घरची नाही आवडत. त्यात मी कांदा, शिमला मिर्च टाकून घेतली तेलामध्ये, हे थोडेसे होऊ देणार, परतून घेणार आणि मग त्यानंतर आपले आपले तिखट, मीठ, धने मसाला आणि टोमॅटो हेच मसाले मी टाकणार आहेत नूडल्समध्ये, कारण नूड rutansh खाते त्या कारणाने मी काही सोया सॉस हे वगैरे काही टाकत नाही आणि हेल्दी पद्धतीने बनवायची म्हणजे जास्त साईड इफेक्ट पण नको म्हणून मी साधारण साधारण आपला देशी नुस्खा वापरून हे नूडल्स बनवते. तर त्यात आता मी टोमॅटो टोमॅटो आणि आपले मसाले टाकून घेणार आणि मग आपली झाले नूडल्स तयार घरची. तर असा आजचा ब्लॉग आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, कारण की याच्यानंतरचे जे सण येणार त्याच्यावर पण व्हिडिओ येत जाणार आहे, तर खूप एक्सायटिंग व्हिडिओ येणार आहे. तर त्यामुळे तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब वाढू द्या, सात सबस्क्राईब आहे, किती कमी सबस्क्राईब आहे, वाढू द्या ना. आणि आता मी कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च टाकून घेतली आणि नूडल्स मी आधी उकडायला ठेवली होती. नूडल्स उकडताना त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाक टाकलं होतं आणि एक उकडी आल्यावर ते शिजल्यावर थंड पाण्याने त्या नूडल्सला धुवून घेतले, म्हणजे जेणेकरून ते मोकळे अलग अलग होणार म्हणून. आणि असे आपले नूडल्स तयार आहे.
यांनी आणली होती चार वाजता हे कणसं भाजायसाठी. यांना चार वाजता कणसं खायचे होते भाजून, तर मग ते दोन्ही कणसं भाजून घेतली आणि त्यांना मस्त चाट मसाला आणि निंबू लावून घेतलं. चांगले कसा कसा घासून घेतलं निंबूनी. चाट मसाला आणि निंबू लावलं तर छान टेस्टी लागते म्हणून. आणि आमचा चार वाजताचा नाश्ता होता आजचा, भुट्टा भा भुट्टा. तर त्यांनी तर अर्धच खाल्लं, अर्ध तसंच ठेवून दिलं. आणि हे बघा, इकडे कंटिन्यू बा पाऊस चालूच होता. सकाळपासून पाणी चालू आहे. तसं तर पाणी कालपासून चालू आहे, पण कंटिन्यू पाणी चालू आहे, बंद व्हायचं नावच नाही ना. कुठं बाहेर जाता येत ना काही नाही. आणि हे इकडे कपडे सुकायचा आकाश तो तर वेगळाच आहे. कपडे तर काही वाळतच नाही. सगळीकडे पाण्याने चिकचिक चिकचिक होते. पण पाणी नाही गरजेचंच आहे पण ठीक आहे. आजचा ब्लॉग इथेच संपवते. शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबा आणि कमेंट करत जा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे.